श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार आणि उद्या आलेली आहे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. तर हिलाच भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मना आपल्या मुलांचा अभ्यास जो आहे तो लक्षात राहावा. त्याचबरोबर मुलं जॉब करत असतील तर ती त्यांची तिथे प्रगती व्हावी. यासाठी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे, अत्यंत प्रभावी आणि बघा असा हा उपाय आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार आणि उद्या आहे या वर्षातील ही शेवटची संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी गणपती बाप्पांची सर्वात आवडती बघा सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपण आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यां आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी एक अगदी साधा सोपा उपाय देखील करायचा आहे. तर सतरा मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे आणि कुठलीही संकष्टी चतुर्थी ही आपण बघा व्रत करत असाल तर ती चंद्रोदयानंतरच सोडली जाते. तर चंद्रोदयाची जी वेळ आहे ती रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी असणार आहे. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही गणपतीच्या पूजेने केली जाते. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, तसेच ती कलयुग ह्या बघा ती कलागुणांची देखील देवता आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी ही सेवा जी आहे ती करायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांची प्रगती होईल, त्यांची बुद्धी वाढेल, ते प्रत्येक कामात प्रत्येक याच्यात यशस्वी होतील, अभ्यासात त्यांचं मन लागेल, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहील. त्याचबरोबर मुलं मोठी असतील, जॉब करत असतील तर त्यांची तेथे त्यांची प्रगती होईल. तर काय सेवा करायची आहे तुम्ही बघा, तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपाय बघा अगदी साधा आणि सोपा आहे, परंतु तितकाच प्रभावी आहे.
प्रत्येक आईला वाटत असतं आपलं मूल हे हुशार असावं, यशस्वी असावं. या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपलं मूल हे सर्वप्रथम असावं. प्रत्येक मूल हे अभ्यासातच हुशार असेल असं नाही. जसं की बघा, आपल्या हाताची जी पाच बोटं आहेत ती सारखी नाही, अगदी तशीच प्रत्येक मुलांची बुद्धी जी आहे ती देखील सारखी नसते. परंतु केलेला जो काही अभ्यास करत आहे तो केलेला अभ्यास लक्षात राहावा. त्याचबरोबर त्या मुलामध्ये बघा गुण आहे, जी कला आहे त्या ती अधिक वाढावी यासाठी बघा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या कृपेने बाप्पांसमोर बघा बाप्पांसारखेच कलागुणांचा आपल्या मुलांचा विकास व्हावा यासाठी ही जी सेवा आहे ती करायची आहे. तर बघा मुलां सर्वप्रथम सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन बघा तुम्हाला तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करणार असाल किंवा नसाल तरी देखील हा उपाय करू शकता. त्याचबरोबर मुलं जर मोठी असतील तर मुलं स्वतः स्वतः त्यांनी करायचं आहे. त्याचबरोबर आईने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम सुचिरभूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान के करायचे आहे. रोजची जी आपली नित्यपूजा आहे ती आटपून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा घालायचा आहे. अभिषेक करताना बघा तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अगदी क कसाही तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक घालताना ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जा अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर बघा गणपती बाप्पांच्या आवड त्या आवडत्या ज्या वस्तू आहेत ते त्यांना अर्पण करायच्या आहे. गंध लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. जास्वंदाचं फूल असेल तर ते अर्पण करा किंवा जे कुठलं आहे ते अर्पण करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर फळं, मोदक याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांचा आवडता ज्या दुर्वा आहेत त्या दुर्वा देखील तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर देवघरासमोर तिथेच बसून गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. बघा मुलाला देवघरासमोर तुम्ही बसवायचं आहे आणि आईने देखील बसायचं आहे आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर बघा काय करायचं आहे, आईने मुलाच्या डोक्यावर आपला उजवा हात जो आहे तो ठेवून एकवीस आवर्तने गणपती अथर्वशीर्षाची जी आहे ती म्हणायची आहे. म्हणता येत नसेल तर अगदी तुम्ही बघा मोबाईलला यूट्यूबला लावून त्यामागे वाचलं तरी चालणार आहे. त्याच ब बघा त्याच मुलाला ते येत असेल तर बघा चांगलंच आहे, तर मुलाला वाचायला द्या आणि आईने मुलाच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. तर तर गणपती बाप्पा बघा गणपती अथर्वशीर्ष वाचायचा आहे. त्यानंतर मुलाने किंवा त्या मुलीने आईने हात जोडून बघा प्रार्थना करायची आहे, जेणेकरून माझ्या मुलाची बुद्धिमत्ता वाढावी, तो यशस्वी व्हावा. त्याचबरोबर तुम्ही मुलांकडून रोज एकदा तरी गणपती अथर्वशीर्ष आवर्जून बघा पठण करून घ्यायचं आहे. बघा म्हणून घेतलं तर अतिशय उत्तम. श्री गणपती अथर्वशीर्ष पठण केल्यानं मानसिक शांती मिळते, बुद्धी वाढते. बघा यामुळं विद्यार्थ्याचा जो आहे तो आत्मविश्वास देखील वाढीस लागतो, मन स्थिर होतं, अचूक निर्णय घेण्यास सक्षम होतं. आपलं मूल जे काही अभ्यास करतो तो त्याच्या लक्षात राहतो. शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी गणपती अथर्वशीर्ष पठण केल्यानं त्यांची स्मरणशक्ती जी आहे ती वाढते. त्याचबरोबर पत्रिकेतील अनिष्ट ग्रहयोग जे आहेत व त्यांचे होणारे जे काही दुष्परिणाम आहेत ते देखील याने नाहीसे होतात. त्यामुळे ही बघा गणपती अथ अथर्वशीर्ष हे आवर्जून पठण करा. बघा थोडंसं अवघड आहे, परंतु तुम्ही यूट्यूबला लावून थोडंसं श्रवण करून जर केलं ना तर ते नक्कीच पठण होईल. अगदी साधं आणि सोपं तसं तर आहे. तुम्ही बघा नाही एकवीस वेळा तर किमान एक वेळा तरी रोज गणपती अथर्वशीर्ष नक्की पठण करा आणि अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.